रेपो रेट 6.5 टक्क्यांच्या पातळीवरती ठेवण्याच्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निर्णयाला ठाण्यातील रिअल इस्टेटने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, असं क्रेडाई एमसीएचआयचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितले. ते म्हणाले, ठाण्यातील रिअल इस्टेट उद्योग दर स्थिरता सुनिश्चित करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचं कौतुक करतो. यामुळे रिअल इस्टेट आणि पायाभूत सुविधांमध्ये वाढ राखण्यास मदत होईल, असं ते म्हणाले. क्रेडाई एमसीएचआय ठाणेला अपेक्षा आहे की या निर्णयामुळे गृहनिर्माण बाजारातील मागणी वाढेल, विशेषतः मिड सेगमेंट श्रेणीतील, जी ठाण्याच्या रिअल इस्टेटच्या एकूण वाढ आणि विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. ठाण्यातील रिअल इस्टेटमध्ये परवडणाऱ्या लक्झरी विभागात सातत्याने वाढ होत आहे आणि सध्याच्या दरातील स्थिरतेमुळे ही गती कायम राहण्यास मदत झाली पाहिजे. गृह बाजारात आणि अधिक गुंतवणुकीला प्रोत्साहन देऊन अनुकूल कर्जदरांचा फायदा गृहखरेदीदारांना होत राहील. गृह बाजारामध्ये अधिक गुंतवणुकीला प्रोत्साहन देऊन अनुकूल कर्जदरांचा फायदा गृहखरेदीदारांना होत राहील, असं ते म्हणाले. आम्ही धोरणातील संतुलित दृष्टिकोनाचे स्वागत करतो, जे चलनवाढीचा समतोल राखताना तरलता राखते आणि वित्तीय संस्थांना समर्थन देते. क्रेडाई एमसीएचआय ठाणे देखील सरकारपुढे पुढील सहाय्यक उपायांवरती विचार करण्यास उत्सुक आहे, ज्यामुळे तरलता वाढेल आणि क्षेत्राला दीर्घकालीन स्थिरता मिळेल, त्यांनी असा निष्कर्ष काढला.
जितेंद्र मेहता, प्रेसिडेंट, क्रेडाई एमसीएचआय ठाणे. मित्रांनो, आम्हाला एक चांगला वाटला की रिझर्व्ह बँकने, गव्हर्नरनी लास्ट सहा टाईममधून रेपो रेट स्थिर ठेवलेला आहे, म्हणजे 6.5%. तरी फायदा काय होणार? रिझर्व्ह मतलब जो हाऊसिंगमध्ये त्यांच्या लई बेनिफिट होणार आहे. जो इन्फ्लेशन कंट्रोल करायची त्यांची एक मोठी यंत्रणा आहे, ते पाठीमागे आहे. तर इन्फ्लेशन बी कमी होणार, कंट्रोलमध्ये राहणार आणि आपली हाऊसिंगची डिमांड वाढणार. MMR region आणि अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये त्यांच्यावरती जास्त इम्पॅक्ट आहे. म्हणजे continuously it is a statement, म्हणजे 6.5. तर ते चांगला मूव आहे आणि we welcome the move of the Reserve Bank Governor. Thank you, thank you very much.